बाई या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकला आलात ना या पुढे बसा देवा मल माझा नवरा मला दारू पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेकरा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <coughs> बाळ काळजी करू नकोस आईची बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी येईल थांब तुला अंगारा भरून देतोय <coughs> जय आम्ही धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार समाधान नारायण लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू कळी क्या? तुम्ही मुंबईहून आलात ना बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते घालेल बाबा पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेणे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिंपल गोष्ट हाय लय सिंपल हा गे अंगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला सांगते आणू नको विसरून जाऊ नको बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित आहे बळ खबर नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस ये पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताईच बनवून देतो <laughs> जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सतीश तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कावळे माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली मारा एक फटका आणि जाऊ दे सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका <laughs> बाळा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदार घेतील तुला अंदर बोल विस्की आता आणतोस का नंतर बाबा बोलू नको काय मी गावठी पित नाही आगेत आहे आणि चल चल घाई घाई आलाय देवा वाकोलीमध्ये शिक्षणाचा प्रसार चांगल्या प्रकारे झालेला आहे बरेच जणांनी आपल्या मुलांना शिकवण्यासाठी छत्रपती सारख्या मोठमोठ्या शहरात पाठवलेलं आहे परंतु अजूनही